कोण आहे?
मी हाय.
अतिथी कोण आहे? हा, ये पटकन.
अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे.
अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे.
आता पिठोरीचा सुरुवात झालेली आहे पूजेची. आणि पहिला पात्री मांडून घेतली मोठ्या आईने. तर असा आमचा नैवेद्य बनवतात बघा. इथं आई बसले, मोठी आई. आणि तर नमस्कार मंडळींचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, आज आहे पिठोरी आणि तुम्हाला सर्वांना पिठोरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे ना पिठोरी आम्ही आहे ना आमच्या मोठ्या आईकडे साजरी करतो आणि आमचा पिठोरी हा सण हा खूप मोठा असतो आमच्या आगरी समाजामध्ये. तर चला, आता वाजले आहेत 12, दुपारचे 12 वाजले आणि मी तुम्हाला आज घेऊन जाणार आहे मोठ्या इकडे आणि आज आमचा दिवस ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू करणार आहे. आज आम्ही काय काय करणार आहे, काय जेवण बनवणार, काय नैवेद्य बनवणार पिठोरी मातेला. तर चला, आता मी झालेली तयार आणि संध्याकाळी पुन्हा परत तयार व्हायचं आहे. आता सध्या आपल्याला काम करायचं आहे, नैवेद्य बनवायचं आहे, जेवण बनवायचं आहे. हे सर्व या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि पिठोरी मातेची पूजा कशी करतात हे ब्लॉगमध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला, आता निघूया. आता वाजलेत 12 आणि मी पण निघते आता मोठ्या इकडे जायला आणि तुम्हाला तिथेच व्हिडिओ कंटिन्यू करेल. तर चला, आता निघूया आपण, तिथेच गेल्यावर भेटूया. चला. तर चला मंडळी, आता मी पोचले मोठेकडे आणि सर्वप्रथम आपण आता नारळ खवण्याला घेऊया. नैवेद्यासाठी आपण आता बनवूया. तुम्हाला चला दाखवते बघा. आता मी नारळ खवते म्हणून तुम्हाला नंतरला दाखवणार आहे मी काय बनवते. चला, नारळ खवल्यावर दाखवेन. चला. तर मंडळी, आता चव वगैरे खिसून झालेली आहे आणि आता आपण नैवेद्याला सुरुवात करू. आता बघा, असं खोबऱ्यामध्ये आहे ना गूळ टाकलेलं आहे, तेल शिजून सुक्का ट्राय करू आणि शिंगोल्या करायला घेऊ पहिला. चला, तुम्हाला दाखवते आता नैवेद्य कसं आम्ही बनवतो. आता आई आलेली आहे आमची आणि इथं काय आहे ते बनवतच बोरं बनवते आई आमची. आता आता दुसरं काय बनवून ते तुम्हाला सगळं दाखवेन मी, नंतरला दाखवेन. तर मंडळी, अशी आईने बोरं बनवल्यात. आता घुंगरू बनवते आई बघा आणि मीनी चिंचा बनवल्यात बघा. असं मेन नैवेद्य असतं आमच्या. तर पूर्ण झाला ना तुम्हाला दाखवते मी. तुला एक दाखवते कसा घुंगरू बनवला बघा आईने. आता घुंगरू बघा कसं बनवते. घुंगरू हे बघा, दाखव घुंगरू, याला घुंगरू बोलतात. आणि चिंचा बोरा. चला, अजून पूर्ण झाल्यावर दाखवते. तर मंडळी बघा, असं बनवतात. आणि आता आहे ना मोठे केळा बनवते, नाही आंबा बनवते, आंबा आंबा बनवते मोठेही ना आंबा बनवते आता आंबा. हे बघा कसा आंबा बनवते काय माहीत बघा.
आंबा आंबा बनवते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
हे बघा, शिंगोल्या बनवल्या आम्ही.
सात.
असं काय काय आहे तुम्हाला नंतरलाच सांगेन. चला, आता शिंगोल्या बनवते आणि मोठे केला पण बनवते, तुम्हाला दाखवीन मी. इथं कुंजू. तर असा आमचा नैवेद्य बनवतात बघा. इथं आई बसले, मोठी आई, आणि मोठी आई केला बनवते, तुम्हाला दाखवते.
तापाला.
हा, केला बनव, दाखव केला कसं
केली बनवते केली. हा?
काय बनवता?
हा, केली आणि चिचा बोरा आणि शिंगोल्या आणि चौगोऱ्या.
एवढं बनवले.
आणि ह्या काय ग, सड्डुकाच्या मार.
आता बनवत्या.
सर्व केला बनवायचा.
बनवा ना, बनवून दाखवा.
हा, ते बघ बनवले पाचचा.
हे बघा. केला बनवले मोठ्या आईने.
हा.
कसं केला बनवलं फणा.
असा बनवायचा.
केला.
केला पाच केल्याचा पण.
पाच केल्याचा फणा बनवला बघा.
ग बुलायले ग पाच केल्याचे पणाला.
मोठे गाणी बोलते बघा मस्त.
पाच आणलीस? मोडी आणली ती म्हणा.
तर आता इथं भेंडी मिरची आई साफ करते आणि आमचं जेवण डाल झालेली आहे, छान आहे बघा, वाफ आली. आणि इथं नैवेद्य पण झालेलं आहे बघा, मेन हे नैवेद्य असतं. तर चला, आता पुढचं दाखवते तुम्हाला. तर मंडळी, आमचं आता जेवण झालेलं आहे. इथं नैवेद्याचं सर्व लास्ट राहिलेलं आहे आलू वडे आणि इथं ठेवलेली आहे भाजी. ही बघा भाजी होते. सगळं पूर्ण झाल्यावरच तुम्हाला आता मी दाखवेन. चला, आलू वड्या हे बघा, आलू वड्या इथं पण तळून ठेवलेले आहेत. चला, आता नंतर पूर्ण दाखवेन तुम्हाला. तर चला मंडळी, आता आमचं नैवेद्य झालेलं आहे, जेवण पण झालेलं आहे आणि आता वाजले 4:15. आम्ही 12 वाजल्यापासून जेवणाची आणि नैवेद्याची तयारी करत होतो. तर चला मंडळी, तुम्हाला आता फायनली मी दाखवते, फक्त भात राहिलेला आहे. तर चला, आता दाखवते जेवण वगैरे काय काय बनवले आणि सगळं पूर्ण दाखवते. आणि ह्याच्यानंतर मी आता घरी जाणार आहे. घरी तयार होऊन परत 6 वाजता येणार आहे. तर चला, जेवण दाखवते तुम्हाला पुन्हा एकदा नैवेद्य वगैरे. हे बघा, चवलीची भाजी झाली मस्त बघा, कलर आलेला आहे. आणि इथं भेंडीची भाजी आहे, वाफ येते छान. आणि अजून दाखवते हा, इथं खीर आहे, पापड वगैरे सगळं झाले तळून. खाली डाळ पण तुम्हाला दाखवली. आणि आपला नैवेद्याचं मेन लागतं ते पाया पडायला. आणि हे पण सर्व नैवेद्याच्या करंज्या वगैरे आहेत उकडीच्या. आणि इथं पण हे आहेत, काय ते बोलतात आपल्याला याला, आलूवड्या. तर चला मंडळी, मी आता तयार होऊन तुम्हाला नंतरला 6 वाजता भेटते. आता आम्ही निघालो घरी जायला, तयार होऊन येते. चला.
तर चला मंडळी, मी आता तयार झाली बघा, वाजले 6 आणि आता आपण निघूया मोठ्या आईकडे पुन्हा. आता आपली पूजा चालू होणार आहे पिठोरीची, तर ब्लॉग कंटिन्यू राहा. चला, आणि कुंजा बघा, हा कुंजा. चला, आई पण येते बरोबर. चला, तर चला मंडळी, मी आता आले मोठ्याकडे आणि बघा आता आम्ही तयारी करणार आहोत, कशी पूजा करणार आहोत हे तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सकाळी जेवण पूर्ण तुम्हाला दाखवलं, नैवेद्य वगैरे दाखवले. तर चला, आता सर्वप्रथम तुम्हाला मी पात्री दाखवते. ही बघा पात्री आहे, पिठोरीला पात्री लागते, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितले असेल. आणि इथं मोठ्या आईने तयारी केलेली आहे.
काय?
हे बघा पिठोरी माता. चला, आता मोठे मांडते, दोघी जणी मांडतात आता. चला, तुम्हाला दाखवते मी आता. तर मंडळी, पुरणपोळी आणलेल्या आहेत बघा. पुरणपोळी घर आहे ना, पुरणपोळी घर, तिथून पुरणपोळी आणलेले. एक पुरणपोळीची प्राईस आहे 40 रुपये बघा. आणि डोमे भरायला घेतले आईने. हां, आ पाच काढायला लागतील का वेगळ्या?
हा बघ काय काय तुझ्या ताब्यात दिले.
प्लेट द्या ना मग, एक भरते ना आता ताट तिथंच. आता खीर भरल्यावर सगळं बनवले ना, हे एक एक टाकायचं आहे त्याच्यात. चला, आता मी पुरणपोळीचा प्लेट हे करते, सुरी इथे ठेवते. चला तर मंडळी, आम्ही आता नैवेद्याचं ताट भरतो. जेवढे बनवले तेवढे सगळे एक एक टाकायचे. केला असं सगळं टाकते याच्यात बघा.
आता मोरा टेकतोय मी.
हा, आता मी घुंगरू टाकते.
हा.
आवडलं ना?
तर चला, नंतर तुम्हाला दाखवते मोठे पूजा करतात.
लय सात टेकला, टेकलं एक टेकलं. आता या टेक, हा या टेकतात.
बच्चा मागची करा.
एक.
घुंगरू. चला, आता आपली सुरुवात झालेली आहे पिठोरी मांडायला.
काय?
कोण?
हॅलो.
आता पिठोरीचा सुरुवात झालेली आहे पूजेची. आणि पहिला पात्री मांडून घेतले मोठ्या आईने.
काय बस बस ओंकार.
लव लव.
तर अशी पात्री मांडून घेतात.
हा, खाली राहून दे.
आता दिवे लावले आहेत आईने.
नाही जमत. तू एकच तीन बाहेर काढलेले गं.
ये सांभाळ बेटा. अकरा कर जवळ.
ये.
दादा.
ते बस.
काय ते?
काय तुझं काय? ए दीदी. ए?
काय बरोबर का ना, काय बरोबर.
कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण अनंता, प्रभू नायका मागणी.
लगेच रेडी, टाइम नाही, लगेच रेडी.
तो घेतला ना का लगेच.
त्रास होते. अतिथी कोण आहे?
मी हाय.
अतिथी कोण आहे? हा, ये पटकन. ते बोल मिठाव.
कोण आहे? आती दीदी कोण आहे? आती दीदी कोण आहे? बस.
कोण आहे?
मी हाय.
आणि तुझी?
मी हाय.
अरे, खाली गाडी चल, रिक्षा खाली. हा, बस, ये खाली, आयलो.
अतिथी कोण आहे?
मी हाय.
अतिथी कोण आहे?
मी हाय.
अतिथी कोण आहे?
मी हाय. मी हाय.
अतिथी कोण आहे?
कोण आहे? मी आहे. अतिथी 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 कोण आहे? मी आहे.
अतिथी कोण आहे?
मी आहे.
अतिथी कोण आहे?
बोल ना जर्शी.
मी आहे. अतिथी कोण आहे?
मी आहे.
अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे.
अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे.
अतिथी उपाशी कोण आहे?
मी आहे. उपाशी कोण आहे? मी आहे. अतिथी उपाशी कोण आहे? मी आहे. अतिथी उपाशी कोण आहे? मी आहे. अतिथी उपाशी कोण आहे? मी आहे.
पडला तो.
जा आता ठेव.
पात्री दे. हा, पात्री दे.
ए, केक खाल्ले का?
आता इथं पात्री देते आई. कोणला?
चला मंडळी, आता वाजले 9 आणि आमची पिठोरी अमावस्येची पूजा झालेली आहे, तुम्ही बघितलेच असाल. आणि आता मी जेवायला बसलो, 9:15 वाजले. इथे बघा ताई बसले आणि इथं नाही नाही बसले आणि इथं जतीन बसले.
या जेवायला.
या जेवायला, उपास सोडायला. तुम्हाला दाखवते आता जेवण पुन्हा एकदा. चला चला मंडळी, जेवायला या. डाल इथं आहे, डाल, गुलाबजाम, पापड, चवलीची भाजी, आलूवडी, मिरच्या. आणि चला या जेवायला, चला. तर चला मंडळी, मी आता जस्ट आलेली आहे आणि दमलो खूप दिवसभर. 12 वाजल्यापासून गेलो, तुम्हाला माहिती आहे ना. तर तुम्ही बघितलं आमच्या कशी पिठोरी साजरी करतात. आगरी समाजामध्ये आमचे खूप मोठा सण असतो. आणि हे झोपले आहेत बघा, झोपले आहेत. खूप काम घरात बाकी आहे मखरचा. तर तुम्हाला कसं वाटला आजचा ब्लॉग पिठोरी अमावस्या? यामध्ये तुम्हाला दाखवेल आमच्यात नैवेद्य कसं बनवतात आणि जेवण आणि पूजा कशी करतात. तर हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटला. तर चला, असेच नवीन नवीन व्हिडिओला आपण भेटूया. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, मला खूप काम आहे. तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला असा एक नजारा दाखवला घरात. कुंजे पण आमचा झोपलेला आहे. चला, भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओला. Bye, good night.